श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं जय सद्गुरू या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. उद्या आहे मंगळवार. उद्या ज्येष्ठ गौरी आवाहन कधी आहे हे आपण जाणून घेऊया. आजचा व्हिडिओ हा तुम्ही शेवटपर्यंत नक्की ऐका. भाद्रपद महिन्यात गणपती बाप्पा आल्यानंतर पाठोपाठ तीन दिवस माहेरी येणाऱ्या गौरीची लगबगही असते. गणपती आले आता ज्येष्ठ गौरी आवाहन कधी आहे हे आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. परंपरेप्रमाणे घरातील प्रवेशद्वारापासून ते गौरी स्थापन करण्याच्या जागेपर्यंत रांगोळीने लक्ष्मीच्या पावलांचे ठसे काढावेत. येताना लक्ष्मीच्या पायांचे ठसे उमटवत उमटवत गौरीचे मुखवटे आणावेत. गौरी आगमन करत असताना ताट चमच्याने किंवा घंटेने वाजत गाजत गौरीचे स्वागत करावे. गौरीची स्थापना करण्यापूर्वी त्यांना घरातील समृद्धी, दूध दुभत्यांची जागा अशा गोष्टी दाखवाव्यात. आशीर्वाद मिळून ऐश्वर्य नांदो अशी गौरींना प्रार्थना करावी. अशा या प्रथे प्रथेला गौरी आवाहन करणे असे म्हणतात. कुठे सुगडाच्या तर कुठे मुखवट्याच्या गौराई असतात. कदाचित अनेक हिंदू अनुयायांना या व्रताबद्दल माहिती नसेल तर हे व्रत फार कमी घरामध्ये पाळले जाते. सनातन संस्था सांगते की राक्षसांनी पीडित सर्व स्त्रियांनी श्री महालक्ष्मी गौरीचा आश्रय घेतला आणि त्यांचे लग्न कायमस्वरूपी व्हावे म्हणून त्यांना प्रार्थना केली. भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षातील अष्टमी तिथीला श्री महालक्ष्मी गौरीने असुरांचा वध करून आश्रयासाठी आलेल्या स्त्रियांच्या पतींना आणि पृथ्वीवरील जीवांना सुखी केले. त्यामुळे अखंड वैवाहिक सुखप्राप्तीसाठी महिला ज्येष्ठ गौरीचे हे व्रत करतात. गौरी पूजन आणि गौरी विसर्जन. गौरी आवाहनाच्या दुसऱ्या दिवशी गौरी पूजन केले जाते आणि तिसऱ्या दिवशी गौरी विसर्जन केले जाते. अकरा सप्टेंबरला म्हणजेच बुधवारी गौरी पूजन केले जाईल आणि बारा सप्टेंबर सप्टेंबर वार गुरुवार या दिवशी गौरी विसर्जन केले जाईल. गौरी पूजनाच्या दिवशी सगळे सोयरीक जेवणाला सांगितले जातात.
गौरीपूजन आणि आरती करतात. तसेच जेवायला पुरणपोळी, ज्वारीच्या पिठाची आंबील, आंबाडीची भाजी, सोळा भाज्यांची एकत्र भाजी, दिवे फळ वगैरे पदार्थांचा नैवेद्यात समावेश असतो. नैवेद्यात शेंगदाणे आणि डाळीची चटणी, पंचामृत घालून केलेली ताकाची कढी, कटाची आमटी, वेगवेगळ्या प्रकारचे भजी, पापड, लोणचे इत्यादी करतात. तिसऱ्या दिवशी गौरी विसर्जनाच्या दिवशी गौरीची पूजा आणि आरती करतात. गोड शेवयाची खीर, उडीद डाळीचा भाजलेला पापड याचा नैवेद्य दाखवतात. गौरीची पूजा आरती करून पुढील वर्षी येण्याचे आमंत्रण देऊन त्यांचा निरोप घेतला जातो आणि त्यांचे विसर्जन केले जाते. कायम स्वरूपाच्या मूर्ती असतील तर त्यांचे विसर्जन करत नाहीत. श्री स्वामी समर्थ. कसा वाटला आजचा व्हिडिओ हे तुम्ही कमेंट करून नक्की सांगा आणि आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनलला नक्की लाईक करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.